आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दुसरा विषय असा आहे की भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भूमिपुत्र पार्टीचा काय भूमिका असेल त्या अगोदर मी आपल्याला थोडासा परिचय करून देतो. कार्यकर्ते आणि आमचे आमचे कार्याध्यक्ष आणि नेते आहेत ॲडव्होकेट नरहरी कांबळे साहेब. नव्याने शहर कार्यकारिणी झाली राजू भालेराव यांनी उभं राहून. कार्याध्यक्ष जे आहेत सिद्धार्थ हिवराळे आणि उपाध्यक्ष जीवन शास्त्री. कार्यकर्ते हा नोट केलेली आहे, केली केली.
प्रेस नोट केलेली आहे का? प्रेस नोट केली.
तर आजचा विषय असा आहे की भूमिपुत्र जन पार्टी ही गेल्या वीस वर्षापासून सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये काम करते आणि विशेषतः मराठवाड्याला न्याय कसा देता येईल यासाठी आम्ही सातत्याने बरेचसे आंदोलनं केली आणि त्या आंदोलनामध्ये मराठवाड्यातील सुशिक्षित बेरोजगार असतील यांना न्याय देण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली. परंतु आजही जी जी सरकारे आली त्यांनी मराठवाड्याच्या जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचंच काम केलेलं आहे. मतांतर मतदान तर आपण सर्व करतोच, परंतु आम्ही आजपर्यंत थांबून याच्यासाठी होतो किंवा आपल्या मागण्याशी कोण बांधील मानून आम्हाला पुढे विधानसभेमध्ये सहकार्य करतील, तर आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे पदाधिकारी यांच्याशी दोन वेळेस बैठका घेतल्या आणि त्यांना सांगितलं की बा आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देत आहोत, परंतु आमच्या सुद्धा काही अटी शर्ती असतील. मग त्या शर्तीवर आमचा चर्चा झाली आणि त्यानुसार त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्या की ह्या सगळ्या मराठवाड्याच्या जनतेच्या विकासासंदर्भामध्येच तुमच्या मागण्या आहेत, त्यामुळे हे मान्य करणं काही अवघड नाही आहे. आणि आज आज आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करू इच्छितो की त्यांनी देखील मी ज्या काही मागण्या या ठिकाणी वाचून दाखवेल त्याला त्यांनी शब्दशः आणि कृतीने मान्य केलेलं आहे.
प्रमुख मागणी अशी आहे, मराठवाड्याच्या विकासासाठी भारतीय घटनेच्या कलम तीनशे एकाहत्तर दोन ब कलमाची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण भारतीय घटनेमध्ये ज्या कलमेची तरतूद आहे, भाषावार प्रांत रचनेच्या नुसार जो जो भाग मागासलेला आहे अशा मागासलेल्या भागाला या कलमानुसार तीनशे एकाहत्तर दोन ब नुसार विशेष असं सुधारणेचं एक साधन म्हणून वैधानिक विकास महामंडळाची स्थापना करून त्या वैज्ञानिक विकास महामंडळाच्या माध्यमातून या मराठवाड्याचा विकास साध्य करावा असं शासनाचं धोरण असावं. परंतु गेल्या अनेक वर्षापासून मला सांगायला हरकत नाही की मागच्या वर्षी देखील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या दिवशी त्यांनी घोषणा केली होती की मराठवाड्याचा राहिलेला अनुशेष आम्ही भरून काढू आणि त्यासाठी त्यांनी शेहेचाळीस हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपयाचं पॅकेज जाहीर केलं होतं, परंतु ते पॅकेज कागदावरच राहिलेलं आहे, त्याची अंमलबजावणी झालेली. दुसरा विषय असा आहे की या मराठवाड्याच्या वैज्ञानिक विकास मंडळाच्या बाबत शासन नेहमीच उदासीन धोरण ठेवलेलं आहे. तर आमची मागणी अशी आहे की मराठवाडा वैज्ञानिक विकास मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांची कायमस्वरूपी नेमणूक करून राहिलेला गेल्या अनेक वर्षाचा अनुशेष भरून काढण्यासाठी पन्नास हजार कोटीची तरतूद करण्यात यावी, ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की मराठवाड्यातील स्थानिक भूमिपुत्रांना खाजगी कंपन्या, उद्योगधंदे, व्यवसायामध्ये ऐंशी टक्के नोकऱ्या दिल्या गेल्या पाहिजेत, भीक भांडवलसाठी त्यांचा विचार झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि हा विषय आम्ही ज्या पक्षाला आज आम्ही ज्या पक्षाला आम्ही पाठिंबा देतोय त्यांचे आमदार उद्या विधानसभेमध्ये या तीनशे एकाहत्तर कलमेचा त्यांनी सातत्याने पाठपुरावा असा असा आमची मागणी आहे आणि त्यांनी ती मान्य केली आहे. तर अशा या तीन मागण्या, स्थानिक भूमिपुत्रांना कंपनी उद्योगधंद्यामध्ये ऐंशी टक्के प्राधान्य मिळालंच पाहिजे. आपल्याला माहित असेल की कर्नाटक सरकारने या बाबतीत विधानसभेमध्ये ठराव पास करून तिथल्या युवकांना ऐंशी टक्के नोकऱ्यात आणि उद्योगधंद्यांना प्राधान्य दिलेलं आहे. तसं महाराष्ट्रात, त्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार पेरला जातो, अशा महाराष्ट्रामध्ये असं का होऊ नये? तर आमची तिसरी मागणी ही आहे. यासाठी याच्या अगोदर आम्ही बरेचसे आंदोलनं केली पण त्याला यश आलं नाही. आणि आता शेवटी पार्टीचं धोरण असं आहे की आपण सामाजिकदृष्ट्या याला आंदोलनातून पाठपुरावा केला, परंतु आता सक्रिय राजकारणामध्येच भूमिपुत्र जनपार्टी ही उतरणार आहे आणि त्यानुसारच आता आमचा हा अजेंडा या तीन कलमासाठी राबवण्याचा प्रयत्न आम्ही होणार आहे. तर यापुढे भूमिपुत्र जनपार्टी ही सामाजिक न राहता ही राजकीय पार्टी म्हणून यापुढे कार्य करील, एवढा आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
येणारी येणारी महानगरपालिका तुम्ही लढणार?
या निश्चितपणाने राजकीय पार्टी म्हटल्यानंतर आम्ही येणारी महानगरपालिकेची निवडणूक आम्ही निश्चितपणाने या महाविकास आघाडीच्या बरोबरीनं आमचे जिथे जिथे पॉकेट्स असतील त्या ठिकाणी आम्ही आमचा आग्रह निश्चित ठेवणार आहोत.
साहेब, तुम्ही महाविकास आघाडीला पा- पाठिंबा दिलाय, शरदचंद्र पवार गटाला पाठिंबा देत आहे. पवार साहेब पंचेचाळीस पन्नास वर्षापासून सत्तेत आहेत, तरी पण ते मराठवाड्यावर अन्यायच करत आले, तरी पुन्हा तुम्ही त्यांच्याचकडे गेला पाठिंबा द्यायला.
नाही, आता याच्या
कसं काय विकास होणार?
आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे.
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याची बरोबरी करा ना.
बरं, ऐका, पक्षाची स्थापना कधी झाली? मराठवाड्यात काय अस्तित्व, किती शाखा आहे आता?